अचलपूर तालुक्यातील चमक सुरवाळा या ठिकाणी ज्ञानदीप पारिसे एक चाळीस बेचाळीस वर्षाचा युवक पाण्यात काल डुबून बेपत्ता झाला होता. काल डी डी आर एफच्या टीमनं राजू स संध्याकाळ लोक त्याचा शोध घेतला. तुम्ही जर पाहत असाल तर डी डी आर एफची टोटल जे टीम आहे ना, हे त्याचा शोध घ्यायसाठी प्रयत्नशील होती, पण सापडलंच नाही, सापडलाच नाही. डी डी आर एफचे काही कार्यकर्ते आले अमरावतीवरून, त्यानं त्याची ते मशीन गिशीन लावली, पाना कशी पाण्यात चालते ते, हे मशीन लावून त्याचा शोध घेतला असता तो सापडला नाही. पण आज अखेर रविवारी सकवून सकवून एका माणसाले म्हणजे गावच्या शिवारातच सदर इसमाचं जे आहे ना शव आढळून आल्याच्यानं लोकांना सुटकेचा निश्वास टाकला.
उलट चालते रे ते.
कालपासून म्हणजे पंधरा सोळा तास झाले हे शोध मोहीम राबवणं चालू होती आणि आज अखेर त्या माणसाचा शोध लागला असून डी डी आर एफच्या मदतीनं त्या माणसाला बाहेर काढण्यात आला आहे.
उलट चालते.
सरमसपुरा पोलीस स्टेशनच्या वतीनं घटनास्थळी आता पंचनामा करण्यात येईल आणि त्याचे जे शव आहे ते अचलपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. डबल एकदा तेच विनंती की नदी नालेले यावर्षी वज्जर पाणी आहे म्हटलं भाऊ, त्याच्यानं की नाही नदीच्या काठूनही जाताना आता माणूस पाय घसरून पडला म्हणा, पण नदीच्या काठातूनही जाताना की नाही जरासं की नाही सांभाळून चला. मी तर म्हणतो जरासं दुरून चला ना, आणि पोहायला तर बिलकुलच जाऊ नका. आजकालचे पोट्टे पाट्टे तर बिलकुल ऐकत नाहीत बाबा, निरा तेल असं वाटते काय करा आणि काय नाही. पण या साऱ्या घटनेनं एक बोध नक्की भेटला की यावर्षी नदी नाल्याला लय मोठं पाणी आहे, जरासं की नाही नदी नाल्याच्या भाऊ जपून चाला बरं.
सचिनले फोन लाव रे. हो ना, एक व्हिडिओ काढ बरं म्हणा आडवा.
रेडी आहे ते
त्याच्यावर काही नाही टाकून आलं ते बिलांगे. इले फोन आता तिकून उचला का हात लावा म्हणून.
कपडा मारला. सचिनले फोन लाव रे.
हम्म.
कसं काय कसं काय
हो ना, एक व्हिडिओ काढ बरं म्हणा आडवा.
रेडी आहे ते.
त्याच्यावर काही नाही टाकून आलं ते बिलांगे.